माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पक्ष.
पण साहेब,
आज शपथ तर घेतली नाही.
आज उत्तम जानकरांनी शपथ घेण्या अगोदर म्हणले की मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, कारण 1,00,030 मतं गेलीत कुठं, त्यामुळं ईव्हीएमचा घोळ असू शकतो आणि बॅलेट पेपरवर यावं असं एका बाजूला त्यांची मागणी.
असं आहे की त्यांचा आग्रह आहे, उद्या मी त्या गावी जातोय आणि तिथल्या लोकांशी बोलणं करतोय. कारण उत्तम जानकर काय किंवा या ठिकाणचे दोन्ही उमेदवार काय, यांच्या सभा मी बघितल्या. आता गेली 40-50 वर्ष मी सभा ॲडजस्ट करतोय. आता यांची जी सभा आहे ती बघितल्याच्या नंतर निकाल काय लागणार आहे हे सांगायला ज्योतिषाची गरज नव्हती. या नक्की जिंकणार किंवा इचलकरंजी आणि या ठिकाणचं वातावरण जे बघितलं ते ठिकठिकाणी वातावरण हे अनुकूल होतं, निकाल अनुकूल नाही. आज त्याची कारण मीमांसा सांगणं जोपर्यंत ऑथेंटिक माहिती नाही तोपर्यंत योग्य नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.